ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Pahalgam हल्ल्याच्या निषेधार्थ कात्रज येथील त्रिमूर्ती चौकात वेगवेगळ्या सामाजिक संघटना एकत्र येत निषेध आंदोलन केले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
उम्मत सामाजिक संस्था पुणे उपनगरातून आधारवड ज्येष्ठ नागरिक संघ दक्षिण पुणे, एकता योगा ट्रस्ट पुणे, कोंबरीज शिक्षण समूह, त्याचबरोबर मल्टीजिनियस प्रोफेशनल प्रायव्हेट लिमिटेड कात्रज, तसेच असंख्य मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव, तसेच 18 पगड जातीसह इतर सामाजिक संस्था एकत्र आले होते. कात्रज उपनगरातून मुस्लिम बांधवांच्या सामाजिक संस्था आणि मुस्लिम महिला, मुले, युवक आणि असंख्य कार्यकर्ते निषेध आंदोलनात सहभागी झाले होते. शांततेच्या मार्गाने पाक विरोधी घोषणा देत हिंदू मुस्लिम समाज एकत्र येत सामाजिक बांधिलकी जपत पहलगाम येथील झालेल्या सामूहिक हत्याकांडात मरण पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि निषेध आंदोलनासाठी 18 पगड जाती धर्मातील लोक आणि मुस्लिम बांधव एकत्र आले होते. कात्रज त्रिमूर्ती चौकात वाहतुकीला अडथळा न होता शांततेच्या मार्गाने निषेध आंदोलन झाले. सर्वांनी पाक विरुद्ध घोषणा देत आंदोलन केले. शोकसभेमध्ये पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या मृतात्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमात पुणे शहरातून आणि उपनगरातून असंख्य मुस्लिम बांधव व मुस्लिम संघटना सामील झाल्या होत्या. या प्रसंगी सर्व संघटना समन्वयक नाना निवंगुनेसह डॉक्टर चंद्रकांत कुंजीर, कृष्णा शेलार, भरत मोरे, संदीप पवार, फिरोज बागवान, सलमान शेख, आरिफ शेख, शबाना जाकीर खान, मुस्कान आसिफ शेख, पन्ना कोडितकर शेट्टी, सुनीता काळे, शारदा जाधव, सुप्रिया निवंगुणे, नाना निवंगुणे यांनी आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन केले. सर्व सामाजिक संघटनांचे आभार यांनी मानले.
की आपल्याकडे संस्कार आहेत. गाडीमध्ये बसलेली ती माता बाळाला पाजत असताना जर एखादा पुरुष असला तर तो खिडकीतून बाहेर पाहतो. अरे, हे संस्कार आहेत आमच्याकडं. मनाची नाही जनाची लाज धरा राजकारण्यांनो. बरंच बोलता येतं, लक्षात ठेवा. आम्ही भोगले सुद्धा. ज्या वेळेला आमची 200 पोरं आरक्षणाच्या संदर्भात मारली गेली, आम्हाला सगळ्या 18 पगड जातींनी सहकार्य केलं. विशेषतः मुस्लिम सेवक अंगरक्षक राणीवशामध्ये जायचं. नुरखान बेग मोहम्मद त्यांनी काढलेलं चित्र आज खरं चित्र शिवछत्रपतींचं आहे. आपण इथं जातीभेद पसरवू नका. पाकिस्तानच्या बद्दल आपल्या मनामध्ये काठोकाठ राग भरलेला आहे. जाणं सीमेवर जाऊन बोंबला का? कोणी परत तिथं काही गोष्टींनी समोर आलं नाही. काय शासन प्रशासन करताय? अख्ख्या त्या पहलगामला एवढं सगळं जे प्रणव क्षेत्र असताना, अपघात प्रणव क्षेत्र असताना त्या क्षेत्रामध्ये एक
काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी आपल्या पर्यटकांवर केलेला आहे, तर त्याच्या निषेधार्थ एक निषेध मोर्चा म्हणून आम्ही इथे सगळेजण जमा झालेलो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे की हिंदू आणि मुस्लिम हे जे दोन धर्म आपल्याकडे मानले जातात, तर या दोन धर्माचं आपण जसं एक पुणे लोक उदाहरण देत होते, या दोन धर्माच्या दोन लोकांना एकत्र आणून जर त्यांचं बोट ठेचलं आणि दोघांचं रक्त एकत्र केलं, तर नंतर तुम्ही ते रक्त वेगळं करून दाखवू शकताय का? त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम यांचं रक्त जर वेगळं करू शकत नसाल, तर माणसांना का वेगळं करताय? पूर्वी आपला हिंदुस्थान म्हणून प्रसिद्ध होता, त्याचा भारत पाकिस्तान कुणी केला? आत्ताच्या राजकारण्यांनी त्याची वाटणी केलेली आहे. त्याचं भारत पाकिस्तान करून त्यांच्या राजकारण्यांच्या पोळ्या भाजण्याकरता ह्यांनी खरं तर आपल्यामध्ये भांडण लावत आहेत. वर्षानुवर्ष आपण पुण्यात सगळे एकत्र राहतोय. कधी पुण्यामध्ये मला आठवत नाहीये, मी कात्रजमध्ये राहणारी आहे, लोक म्हणतात की कोंढवा आणि बालाजीनगर हे छोटं पाकिस्तान आहे, पण कात्रजमध्ये मला कधीच असं जाणवलं नाही की कुठल्याही कोंढव्यातल्या किंवा बालाजीनगरच्या लोकांकडून आम्हाला कुठला त्रास झालाय. मी काही पक्षांच्याही कामामध्ये नेहमी हे असते, पण कोंढव्याची माझी जी मुस्लिम टीम आहे बांधवांची, ती नेहमी माझ्यासोबत कार्यरत असते. म्हणजे माझा संपर्क हा हिंदू लोकांशी कमी आणि मुस्लिम लोकांशी जास्त आहे. त्यामुळे भीती हा प्रकार कुठेही मला आतापर्यंत जाणवलेला नाहीये. जसं पूर्वीचे लोक म्हणायचे, बोले तैसे चाले, त्याची वंदावी पाऊले. मग हे राजकारणी जे आपल्याला इलेक्शन पूर्वी शब्द देतात, त्यातला एकही शब्द यांच्याकडून पाळला जात नाहीये. खरं तर मी म्हणेल, मतदानावर बहिष्कार टाकून राजकारण संपवणं गरजेचं आहे, कारण राजकारण संपल्याशिवाय धर्मांतर किंवा धर्मावर होणाऱ्या या गोष्टी घडणारच नाहीयेत. भीतीपूर्वक किंवा कुठल्या जाणीवपूर्वक आपण या गोष्टी करत नसतो. राजकारण्यांच्या विरुद्ध बोलण्याचा अर्थ असा आहे की आज आपण पाहतो, 3 वर्ष झालेत कॉर्पोरेशनमध्ये कुठलाही कॉर्पोरेटर
है, हम एकता लाना चाहते हैं. हमारा ऐसा कोई मतलब नहीं. हम यहाँ जमा हो गए इसलिए क्योंकि हमारी जो बरकरार है, उसको गलत अंदाज से मत बोलो.
जरा इकडे लक्ष द्या.
1947 मध्ये देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यामध्ये आमचा
जरा लक्ष द्या. त्यांचं म्हणणं काय आहे की जर एखादा हिंदू आहे आणि ते हिंदूला जर दाढी जर लावली तर तो मुस्लिमच वाटणार ना. त्यांच्या शब्दामध्ये की आपण सगळे भाई भाई आहेत. आज आपण सगळे आपल्या भावना एवढ्या बोथट झाल्यात की आज मुस्लिम बांधव सुद्धा आपल्या बरोबर आहेत. त्यांना कुठलं वागवणं, प्रत्येक मध्यंतरी आपण ज्या वेळेला पंढरीचे वारकरी आले, त्यावेळेला हे मुस्लिम बांधवांनी तुळशीचं वाटप केलं, ही आपली आहेत. आणि त्यांचं सांगणं एवढंच की जर दाढी लावली गेली एखाद्या हिंदूला तर तो मुस्लिमच वाटणार नाही. तर आपण रक्त आपलं एक एक आहे. त्यांनी सांगितलं, त्यांच्या भावना कुणाच्या दुखवल्या असतील, त्यांनी काय वापर सांगितलेलं नाही. बघा, जो प्रकार झाला परवा, त्या प्रकाराच्या संदर्भामध्ये आपण निषेध व्यक्त करण्यासाठी 28 लोक मारली, तिथंही एक मुस्लिम मारला गेला. त्यांनी फक्त आपली जी इथून पुण्यामध्ये किंवा पुण्यामधून गेलेली 272 लोकांची एक टीम सुरक्षित आली, त्याच्यामध्ये आमची पण लोक होते. आम्ही माझ्या सुनबाईंनी सहल काढली, 50 लोकांना काश्मीरला घेऊन चाललो होतो, आम्ही थांबवली, 10 लाख रुपये माझं नुकसान झालं, लक्षात ठेवा. पण त्याच्यामध्ये जर माझी घरची असती, माझी नात असती, माझा मुलगा असता, सुनबाई असती. आज आम्ही सामाजिक संघटनांवर काम करतोय. आम्ही हा द्वेष कुणी पसरवू नये.
आज पुणे शहरामध्ये असा उद्रेक कधीही झाला नाही की इथल्या मुस्लिमांनी आपल्याला त्रास दिलाय. आज ज्या वेळेला पंढरीची वारी इथं येते त्यावेळेला हे खर्च करून वाढायला येतात, वारीमध्ये तुळशीचं वाटप करतात. त्याच्यामुळं सर मी दिलगिरी व्यक्त करेल, तुमच्या मनातल्या ज्या भावना असतील लक्षात ठेवा.
आता पण आम्ही एकताला
तर तो मनुष्य आयुष्यामध्ये केव्हाही चुकणार नाही, कारण त्यांनी बाउंड्रीवरती जीव जाताना पाहिलेला असतो आणि जीव घेताना पाहिलेला असतो. अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या खरं तर आपल्या देशामध्ये रुजायला अजून वेळ लागणार आहे. सध्या राजकारणाची परिसीमा एवढी झालेली आहे, या राजकारणामुळे सगळा गोंधळ चाललेला आहे, पण तो आपल्या लक्षात येत नाही. जसं कदाचित शिर्के कुटुंबाला अजाणतेपणानं जरी समजा आपण म्हणू की बदनाम केलेलं असतं, तरी जोपर्यंत आपल्या देशामध्ये गणोजी आणि नागोजी सारखे दुष्प्रवृत्तीचे विचार आणि ज्या दहशतवाद्यांनी परवा आपल्या 26 ते 30 आपल्या निष्पाप लोकांना मारलं, त्या अतिरेक्यांचा निषेध करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि प्रत्येक भारतीयांना आज घरी गेल्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये आपले जेवढे काही लोक असतील त्या प्रत्येकाला
जे आमचे मुस्लिम बांधव आहेत आज तळमळीने निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आले. समर्थपणे आम्ही एकत्र काम करतोय. जे वारकऱ्यांना जेवण देत आहेत पंढरीच्या वाटेवर, तुळशीचं वाटप करतायत, अरे चांगल्या सद्भावना जपा त्यांच्या, त्यांना घ्या बरोबर. जर एखाद्या नाकाळ मुलाला जर आपण जर सारखंच मानत जर बसलो ना तर काय वाईटच आहे, चांगलं सुद्धा बिघडू शकतं. म्हणून बांधवांना लक्षात घ्या, मी जाणीवपूर्वक तुमचा आभार व्यक्त करीन की आभार व्यक्त करण्याची वेळ नाही, परंतु माझे फिरोजभाई बागवान, फिरोजभाई शेख आणि त्यांची सगळी टीम, आमच्या काळे मॅडम अभ्यासाने प्रगट व्हावे. अरे आम्ही जगलोय जगलोय. संत सोयराबाई एका हलक्या जातीची, म्हणे सोयऱ्याची महारी, जोहार मायबाप जोहार. एका तिच्या
वंदे जय जवान, जय जवान. आज या ठिकाणी श्री फिरोजभाई बागवान आणि नाना निवंगुणे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. थोडीशी सूचना कमी असल्यामुळे आणि सर्वांना निरोप न पोहोचल्यामुळे आज तरी बहुसंख्येने या ठिकाणी महिला आणि पुरुष जमलेले आहेत. जसं नानांनी सांगितलं की आपल्या घरातला एखादा कर्ता पुरुष किंवा कोणी गेला असतं तर आपल्या भावना काय झाल्या असत्या. 100% या गोष्टीचा निषेध करण्यासारखा आहे. परंतु एक मूळ गोष्ट जर आपण पाहिली, मर्यादा पुरुषोत्तम नावाच्या श्रीरामाचं कौतुक करणाऱ्या आपला रामायण महाभारत या देशामध्ये अशा वाईट प्रवृत्ती जागृत ज्या होत आहेत त्या केवळ राजकारणामुळे होत आहेत. असं आपण ऐकलेलं आहे की त्या ठिकाणी स्थानिक काही नेत्यांचा जो
ओम शांती ओम. आणि आता आपण इथं चहा घेऊ. तुम्ही थांबलात, आलात, आमच्या भावना जपल्यात. मुस्लिम बांधवांचा मी मनापासून आभार व्यक्त करेल. आमच्या काळे मॅडमचा, काळे मॅडम, तुम्ही आमच्या बरोबर खरं येत चला, तुमची सामाजिकतेमध्ये आम्हाला गरज आहे. आमचे बागवान सर, त्यांनी या कार्यक्रमाचं खरं म्हटलं तर काल मला सांगितलं, त्या सगळ्या टीमचा मी आभार व्यक्त करेल. आमचे फिरोजभाई बागवान, फिरोजभाई आमचे शेख, की ज्या त्यांच्या मल्टी जिनियसच्या माध्यमातून लाखो लोक तरुणांना, 8 ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत, लाखो तरुणांना त्यांनी नोकऱ्या दिल्या. मग तिथं त्यांनी पाहिलं नाही हा हिंदू मुस्लिम म्हणून. त्याच्यामुळं मनापासून परत एकदा मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आपला कार्यक्रम संपला आणि आता चहा घेऊया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
माझ्यातर्फे डबल चहा घ्या, मी निघते आता, उशीर होतोय मला. मी आज एक तास लेट केला.
पसरवू नका. हा देश याला कितीतरी हजारो वर्ष रामायण आहे, महाभारत आहे, तेव्हापासून चालत आलेल्या या गोष्टी आहेत. तिथं फक्त माणसं राहतात, या देशामध्ये फक्त माणसं राहतात, कुठलाही माणूस जाती धर्म हा. आता तुम्हाला एक मला विचारायचं आहे की त्या लोकांनी का असं विचारलं की तू हिंदू आहे का? म्हणजेच काय की त्यांना असं सांगायचं होतं की हिंदू इथं 14 28 मारले, 27 मारले, 26 मारले, तर इथं हजारो मारले जातील, लाखो मारले जातील. ह्याचा प्रत्येकाने विचार करावा. आपण जाती जातीमध्ये तेढ घेऊन आपल्या देशामध्ये कुठलीही घटना घडू नये याबद्दल मी तरी तुम्हाला सांगेन. याच्या उपरांत काय सांगत नाही. जे लोक याच्यामध्ये गेले, सगळ्यांनी सांगितलं, नानांनी सांगितलं, निवडणुकीने की बाबा ताईंनी सांगितलं, शेलार साहेबांनी सांगितलं की या देशामध्ये आपण सगळे एकोप्याने राहिलं पाहिजे, एकोप्याने राहिलं पाहिजे. असं कुठली गोष्ट आहे का की तिथं एक गाडी लागली आणि त्या गाडीमध्ये मुस्लिम व्यक्ती आहे ना, आपण ते त्याचा पदार्थ घेत नाही? घेतोच की. हे होण्याची शक्यता मला दाट वाटते इथून पुढे. इथून पुढे हे होण्याची दाट शक्यता वाटून चाललं का काय? आणि हा देश
अरे लाजा धरा राजकारण्यांनो, हकनाक सामान्य माणूस मारला जातोय. महाराष्ट्रामधले 232 एक टीम परत आली. जवळजवळ 1000 लोक महाराष्ट्रामध्ये गेलेली होती. एक लक्षात घ्या, तुमच्या आमच्या जीवावर त्या नंदनवनामध्ये तिथले स्थानिक लोक पोट भरतायत. काही हरामखोर आहेत. आम्ही एक वेळेला गेलो तर म्हटलं बरं आहे, ते हरामखोर येऊन गेले आणि लगेच वेळानंतर ते त्या गल्लीबोळामध्ये निघून गेले. काही वेळेला मुस्लिम दार्जिने किंवा पाक दार्जिने ठिकठिकाणी पाकिस्तानचे झेंडे हातात घेऊन उभे असतात. मनामध्ये राग आणि उद्वेग नक्कीच आहे, परंतु सगळे सारखे नाही. त्याच्यामुळं कुणीही पुणे शहरातल्या मुस्लिमांना जिथं वावगा दिसतो तिथे आम्हाला सांगा. हेच आपले मुस्लिम बांधव फिरोजभाई नक्कीच त्यांना समजावून सांगतील किंवा बघू त्यांचं नेमकं काय करायचं ते. परंतु पुणे शहरामध्ये अद्यापही असा प्रसंग घडलेला नाही की त्या मुस्लिम बांधवांनी कुठल्या बाईच्या पदराला हात लावलाय. एखादा असतो डावा उजवा, उडदा माझी काळे गोरे. आपले तरी कुठं काही सज्जन कारकी आहेत. गावागावामध्ये 70-75, माझ्या गावामध्ये 75 मुलांची लग्न नाहीत. काय होतंय? आणि म्हणून दुसऱ्याकडे बोट दाखवताना आपण काय आहोत ते पाहायचं.
हाँ, वो तो टीवी को देना पड़ेगा ना, वो हिसाब से ले रहे हैं. हाँ, आगे नहीं.
आपण इथं छान बोलल्या. या देशाची सामाजिक एकता राखण्याचं काम करण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो. सामाजिक एकता काय? हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्व जाती धर्माची या सेक्युलर देशामध्ये इथं राहण्याची बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली परमिशन. आपल्याला या देशामध्ये कायदा सुव्यवस्था
जवळ
हे सगळं राखण्यासाठी एक 3-4 आपल्याकडे संघटना दिलेल्या आहेत. त्याला आपण पोलीस म्हणतो, मिलिटरी म्हणतो, IAS म्हणतोय. अशा ज्या घटना घडतात त्यावेळेस 2000 लोक एका जागी जमा होतात आणि तिथं एकही पोलीस नसावा यासारखी या भारताची दुर्दैवी गोष्ट नाही. हे सगळ्यांनी इथं पहिल्यांदा अघोषित केलं पाहिजे, कारण की प्रचंड देश, आपला देश हा महासत्ता महागुरूकडे चाललेला आहे असं लोक म्हणतात. मला तरी कुठं असं दिसत नाहीये. लोकांची सुरक्षा पहिल्यांदा या देशांनी, या राज्यकर्त्यांनी, या देशावर खुर्चीवर बसलेल्या सर्व लोकांची जबाबदारी आहे. मग तो कुठल्याही जाती धर्माचा किंवा कुठल्याही ह्याचा असला तरी त्याची जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. असं होताना या देशामध्ये मला दिसत नाही. याच्या पलीकडं मी निषेध कुठलाच करू शकत नाही. ते लोक 27 लोक जी मेली काश्मीरमध्ये, पहलगाममध्ये, याच्या पलीकडे काय आपण बोलू शकतो? आज हा देश किंवा आपण इथे जमलेले लोक अजून 4-8 दिवसांनी, 15 दिवसांनी ही घटना विसरून जाऊ, जशी की मागे एकदा 40 जवानांचा शहीद झाले होते, त्याच्यावर कुठलाही निर्णय लागलेला नाही, कुठल्याही गोष्टीचं त्याच्यावर निरसन झालेलं नाही. तर माझी सरकारला अशी म्हणजे हे लागेल की बाबा तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊन सगळ्या गोष्टीकडं तुम्ही नीट हे करा.
सगळ्यांना नमस्कार. महत्वाचं म्हणजे आपण हिंदू मुस्लिम करण्यापेक्षा माणूस म्हणूनच जन्म झाला आपलं आणि शेवटी किती पण केलं तर आपण माणुसकी म्हणून पुढे येतो. आपण हे बघतो का शेजारच्या ला काय त्रास होतोय, त्याला अर्ध्या रात्री दवाखान्यात घेऊन जायचंय, तर आपण हे बघतो का तो हिंदू आहे म्हणून मी नाही जाणार, त्याचा जीव जाऊपर्यंत मी बघत राहणार, पण तो हिंदू आहे म्हणून मी नाही जाणार असं कोण बघणार? नाही बघणार. किती पण केलं तर शेवटी माणुसकी म्हणून माणूस पुढे येतो. आता महत्वाचं म्हणजे महाकुंभामध्ये झालं. महाकुंभामध्ये इतर मोदी जी गोदी मीडिया आहे त्यांनी दाखवलं नाही ते वेगळा प्रश्न आहे, कारण की त्यांना दाखवायचं नाही. आणि जी एकता आहे ना, जी जसं योगी पॅटर्न चालू आहे युपीमध्ये, तसं महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे एज्युकेटेड लोक आणि जे समजदार लोक, म्हणजे खूपच चांगले लोक आहे की आणू देणार नाही की आपलं जे आपली इकडची शांतता सुव्यवस्थेला त्यांचं काहीतरी की भांडणं लावून द्यायचं. आता तिकडे झालं, आता तिकडे नजाकत आली, नजाकत अलीने जीव वाचवला बीजेपीचे कार्यकर्त्याच्या लोकांचं. त्यांनी हे थोडी बघितलं की ते हिंदू आहे म्हणून मी करणार नाही, असं हिंदू आहे म्हणून मी करणार नाही. किती मणिपूरमध्ये हल्ले झाले तेव्हा कोणी हे बघितलं का की तिकडे अक्षरशः महिलेवर अत्याचार झाले, त्यांचे निवस्त्र करून त्यांचे रेप करण्यात आले आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. पण गोदी मीडियाने हे दाखवलं नाही. गोदी मीडियाने हे प्रश्न का नाही समोर आणले? कारण की ह्यांना फक्त राजकारण, जे राजकारण आता जे झालं पॅटर्न, ते राजकारणचं झालंय. त्यांना त्यांची खुर्ची कायम ठेवायची आहे आणि असंच त्यांना फक्त जे अंधभक्त आहेत, जे अंधभक्त आहेत त्यांचे वोट खायचे आहेत आणि त्यांची जी खुर्ची आहे ती कायमची त्यांच्या सलामत, मेरी खुर्ची बस सलामत रहे, तुम मरो, तुम निर्दोष लोक मारली गेली, आमचा जीव जातोय, आम्ही रस्त्यावर येऊन आमचं एवढा आम्हाला त्रास होतोय की तिकडे आमचे जे लोक इकडून गेले होते टुरिस्ट म्हणून त्यांचा जीव घेण्यात आला. आणि जे हे पण ह्याच्या मागे जे पण राजकारण लोक आहेत त्यांना एवढासा फरक सुद्धा नाही पडला. आपल्यासारख्या सामान्य माणसांना हा फरक पडला, कारण की आपल्या देशाची जी एकता आहे ती ह्याच्यात कुठंतरी खतऱ्यामध्ये आल्यासारखं लोकांचे ब्रेन वॉश करण्यात आले. लोकांना असं वाटतं की हे मुस्लिम
Maharashtra Police News 24 साठी पुणे शहर प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.